एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग परिपत्रक E C C E Early Childhood Care and Education दिन कसा साजरा करावा यावर नवीन अपडेट आले आहेत. अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एकात्मिक बाल दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक आले आहे, जे अंगणवाडी सेविकांसाठी एक नवीन अपडेट आहे. संपूर्ण माहितीसाठी कृपया व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये पोषण भी पढाई भी सक्षम अंगणवाडी व मिशन पोषण दोन पूर्णांक शून्य दशांश अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये मासिक ecce दिवस आयोजित करण्याबाबत केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार कळविण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक तीन नुसार अंगणवाडी केंद्रात ecce दिवस आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला ecce दिवस आयोजित करण्यात यावा. ecce दिवसाचे जून महिन्याचे नियोजन व तपशील सोबत जोडण्यात येत आहे. तरी मंगळवार दि दहा जून दोन हजार पंचवीस रोजी ecce दिवस आयोजित करून केलेल्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ व अहवाल सोबत जोडलेल्या लिंकमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी या कार्यालयास सादर करावा. बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी सेविकांना ecce दिवस आयोजित करण्यास सहकार्य, मार्गदर्शन करावे. तसेच अंगणवाडी केंद्रास भेट देऊन ecce दिवस कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी व्हावे. ईसीसीईचा पूर्ण अर्थ Early Childhood Care and Education असा आहे, ज्याला मराठीमध्ये बाल्यावस्थेतील काळजी आणि शिक्षण असे म्हणतात. ecce दिवस हा अंगणवाडी केंद्रांमध्ये साजरा केला जाणारा एक विशेष दिवस आहे, जो बालकांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करतो. याचा मुख्य उद्देश शून्य ते आठ वर्षांच्या मुलामुलींना उत्तम आरोग्य, पोषण, खेळ आणि शिक्षणाचे वातावरण प्रदान करणे आहे. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट हे आहे की मुलांच्या शारीरिक, भावनिक, सामाजिक, संज्ञानात्मक आणि सर्जनशील कौशल्यांचा खेळ आधारित उपक्रमांद्वारे विकास करणे. हे मुलांच्या आजीवन शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी एक मजबूत पाया तयार करते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना I C D S आणि पोषण अभियान दोन पूर्णांक शून्य दशांश अंतर्गत अंगणवाडी केंद्रांमध्ये दर महिन्याच्या दहा तारखेला हा ecce दिवस आयोजित केला जातो, जेणेकरून बालकांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व पालक आणि समाजापर्यंत पोहोचावे. या दिवशी अंगणवाडी सेविका, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांच्या सहकार्याने विविध उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जातात, ज्यामुळे मुलांच्या विकासाला चालना मिळते. एकात्मिक बाल विकास विभागाचं हे परिपत्रक आहे. ecce दिवस कसा साजरा करावा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. ही नवीन अपडेट्स असल्याने जास्तीत जास्त सेविकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. धन्यवाद.